कुंभार समाज भवन अंकली येथील समोरील रस्त्याचे उद्घाटन. अंकली येथील श्री लिंगायत कुंभार सेवाभावी संस्था यांच्या समोरील रस्ता सांगली कोल्हापूर रोड ते कार्यालयासमोरून जाणारा रस्ता हा पूर्वी फक्त कार्यालयापर्यंत होता, परंतु सांगलीचे कार्यसम्राट आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या फंडातून हा रस्ता सांगली कोल्हापूर रोडपासून ते अंकली फाटापर्यंत, अंकली फाटा चौक येथेपर्यंत होणार आहे. त्यामुळे कार्यालयामध्ये येण्यास व जाण्यास फार मोठी संधी आहे. या रस्त्याचे उद्घाटन अंकलीचे सरपंच सौ अमृता अभिजित पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून व पूजन करून उद्घाटन झाले. त्याचबरोबर अंकली ग्रामपंचायत सदस्य व श्री लिंगायत सेवाभावी संस्थेचे ज्येष्ठ संचालक यांच्या हस्तेही नारळ फोडून रस्ता उद्घाटनाचा समारंभ झाला. यावेळी अंकलीचे माजी सरपंच श्री किरणकुमार कुंभार यांच्या हस्ते हे नारळ फोडून व बाळूमामा कुंभार यांच्या हस्ते श्रीफळ फोडून उद्घाटन झाले. यावेळी सर्व कुंभार समाजातील ज्येष्ठ संचालक व समाज बांधव उपस्थित होता.
ते माननीय आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या प्रयत्नाने 25-15तून हा जो कुंभार समाज भवनपासून नॅशनल हायवेपर्यंत 53 लाखाचा हा फंड माननीय सुधीरदादा गाडगीळ यांनी मंजूर केला. पहिल्यांदा त्यांचं मी अभिनंदन आणि आभार मानतो. या अगोदरसुद्धा सांगली कोल्हापूर रोडपासून हा कुंभार समाज भवनपर्यंत आमदार सुधीर दादांनीच हा फंड, मागील फंड मंजूर करून आपल्या समाजापर्यंत, या भवनपर्यंत एक चांगलं काम त्यांनी करून वाड्या वस्त्यामध्ये, ज्या भागाभागामध्ये, गल्लीबोळामध्ये हे जे रस्ते आणि गटारीचं नियोजन करून दिलं, फक्त हे सुधीर दादाच गाडगीळ करू शकतात. त्यासाठी आमचे मित्र किरणांना असतील, प्रमोद असतील, आबी असतील, आम्ही स्वतः असेल, आमचे सर्वच ग्रामपंचायतचे सदस्य असतील, बॉडी असतील, प्रामाणिकपणे काम करून या गावामध्ये विकासामध्ये भर पाडत आहेत. त्याबद्दल या बॉडीचं सुद्धा मी अभिनंदन करतो आणि या माझे दोन शब्द संपवतो.
25-15 या योजनेतून आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी आपल्या गावासाठी एक 25 लाखाचा आज निधी दिला आणि आज उद्घाटन झालं. सुधीरदादांनी एकूण 13 लाख रुपये, 13 कोटी रुपये गावच्या विकासासाठी दिले आणि गावच्या विकासासाठी त्यांचं फार मोठं योगदान आहे आणि हे अंकलीकर अद्याप विसरणार नाहीत. अजून थोडी कामं राहिलीत, ती सुद्धा त्यांच्या आशीर्वादाने पूर्ण होतील एवढं बोलून मी
जवळ आहे की.
आज या ठिकाणी आपल्या कुंभार समाज भवन ते आमचा रत्नागिरी नागपूर हायवेपर्यंत जो सर्व्हिस रोड आहे, त्या रस्त्याला जाऊन लागणारा रस्ता आमचे सर्वांचे लाडके आमदार माननीय सुधीरदादा गाडगीळ यांनी 25-15मधून आम्हाला तो उपलब्ध करून दिला. आणि दादांचं तसं आमच्या अंकलीवर विशेष प्रेम आहे, कारण आम्ही ज्या ज्या गोष्टी अंकलीबद्दल बोललो, दादांनी त्या तात्काळ हो म्हणले.
आणि आत्ता हा रस्त्याचं काम आज या ठिकाणी आमच्या अंकली गावचे सरपंच आणि आमचे सर्व पदाधिकारी आणि आमचे ग्रामपंचायत सदस्य यांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन झालेले आहे. तसेच आमच्या समाजातील सर्व समाज बांधव पण या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या सर्वांच्या हस्ते आज या रस्त्याचं उद्घाटन झालं आणि इथून पुढं रस्त्याचं काम चालू होईल आणि या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिला त्या.